जून 2025 रोजी होणारा शिवराज्याभिषेक सोहळा हा ऐतिहासिक असणार आहे आणि आत्तापर्यंतच्या गर्दीचे सगळे रेकॉर्ड मोडणार असेल अशी आमची सगळ्या शिवभक्तांची तयारी चालू आहे. संभाजीराजे छत्रपती आणि सगळे अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गा रायगड यांच्या वतीने भव्यदिव्य असं नियोजन होत आहे. आणि या अनुषंगानं मला आपल्याला सांगायचं आहे की महाराष्ट्र सरकारनं जशी अहिल्याबाईंच्या जन्मस्थळी जशी एक कॅबिनेटची बैठक घेतली, तशा पद्धतीची कॅबिनेटची बैठक दुर्गराज रायगडावर घेतली तर स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावरून महाराजांनी जे काम केलं, महाराजांनी जशा पद्धतीनं रयतेचं राज्य केलं, त्याच पद्धतीचं राज्य करण्यासाठी राज्य सरकारला नक्की प्रेरणा मिळेल. त्यामुळे राज्य सरकारनं कॅबिनेटची बैठक तिथं घ्यावी, जनतेच्या हिताचे निर्णय तिथं घ्यावे, रायगड परिसराचा प्राधिकरणाचा विकास, परिसराचा विकास आणि किल्ल्याचं जे काही संवर्धन होणं गरजेचं आहे ते सुद्धा या प्रसंगी होणं गरजेचं आहे. आणि आपल्या माध्यमातून मी तमाम महाराष्ट्रातल्या, बीड जिल्ह्यातल्या सर्व शिवभक्तांना 6 जून रोजी 5 आणि 6 2 दिवस कार्यक्रम आहेत, 6 जून रोजी सकाळी उपस्थित राहण्याचं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. सोहळा 6 जूनचा युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली होत असतो आणि दुर्गराज रायगडाची जी शिवराज्याभिषेक सोहळा समिती आहे त्याच्या वतीनं याचं आयोजन केलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून हा सोहळा तिथं होतोय आणि यासाठी निमंत्रित, विशेष निमंत्रित वेगवेगळ्या देशाचे राजदूत असतात, बाहेर देशातले काही मान्यवर व्यक्ती इथे येत असतात आणि आपल्या राज्य आणि देशातले सुद्धा मान्यवरांना संभाजीराजे बोलवत असतात. त्यामुळं मान्यवरांचे नावं जरी आज सांगता आले नाही तरी वेगवेगळ्या क्षेत्रातले सर्व मान्यवर तिथं येणार आहेत आणि विशेषतः शिवभक्त येणार आहेत. तिथं येणारा प्रत्येक माणूस, तिथं येणारा प्रत्येक शिवभक्त हा आमच्यासाठी प्रमुख अतिथीच असणार आहे. कारण शिवाजी महाराजांनी 1674ला जो ऐतिहासिक राज्याभिषेक सोहळा केला त्याच्याच पद्धतीनं आज 150 वर्ष होऊन गेले, तशाच पद्धतीचा राज्याभिषेक सोहळा संभाजीराजेंच्या हस्ते तिथं रायगडावर मेघडंबरीत जो महाराजांचा पुतळा बसवला आहे तिथे होत असतो आणि नक्की या सोहळ्याचं साक्षीदार आपण सगळ्यांनी व्हावं ही आपल्याला विनंती करतो.